नमस्कार, मी Jagdish Lad, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा मुंबई सचिव. आज आम्ही या ठिकाणी सर्व चर्मकार बांधव नागपूर इथे जमा झालेलो आहोत, एकजूट झालेलो आहोत. आमच्या काय मागण्या आहेत, 25 एक मागण्या आहेत. या मागण्या आम्ही माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठकीमध्ये आमच्या मागण्या मांडल्या होत्या. त्या मान्य झाल्या, पण त्याची अजून अंमलबजावणी झाली नाही आणि ती अंमलबजावणी न झाल्यामुळे आम्ही गेल्या महिन्यामध्ये मुंबईच्या आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन घेतलं होतं, मोर्चा काढला होता. त्या टायमाला देखील आम्ही लोकांनी निवेदन दिलं आणि त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी, त्यांच्या शिष्टमंडळाने आम्हाला आश्वासन दिलं की आचारसंहिता लागण्या अगोदर आम्ही तुमचा GR काढू म्हणून. पण अजूनपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही आहे, आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. तर त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज इथे नागपूरमध्ये अधिवेशन चालू आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही चर्मकार समाज बांधव या ठिकाणी एकजूट झालेलो आहोत. इथून आम्ही मोर्चा घेऊन आम्ही विधानभवनात जाणार आहोत. तिथे आमच्या मागण्या आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत आणि त्या मागण्या लवकरात लवकर त्यांनी मान्य कराव्यात अशी आम्ही सरकार राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री महोदयांना आम्ही निवेदन देणार आहोत.
राष्ट्रीय चर्मकार
तर त्यांनी लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात एवढी आमची अपेक्षा आहे.